गणपती बाप्पा मोरया. परत एकदा गणपती बाप्पा जोपर्यंत तिसरा आवाज येत नाही तोपर्यंत गणपती बाप्पा
मोरया. मोरया. परत एकदा गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया. काय मागितलं?
ते सांगायचं नसते.
सांगितलं, सांगायचं नसते. सिक्रेट, टॉप सिक्रेट, एकदम
सिक्रेट, टॉप सिक्रेट. गोव्यात एंट्री झाली आमची आणि पडायला लागलाय पाऊस.
5, 4, 3, 2, 1. Ladies and gentlemen, please welcome.
नमस्कार मंडळी, मी धीरज तुमचं स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलवर.
नमस्कार मंडळी, मी मानसी स्वागत करतो आमच्या युट्यूब चॅनलवर.
आणि आज आम्ही निघालोय, पहिले गोव्याला चाललोय, पण त्याआधी आम्ही गणपतीपुळेला.
आम्ही चाललो गणपतीपुळे.
आणि आमच्यासोबत एक कपल आहे आमच्या, उलटी गँग, उलटी गँग त्याला बोलतात.
उलटी गँग आहे.
नुसत्या उलट्या करून करून दमलेत. तर आम्ही आमची धन्नो घेऊन चाललोय. आणि चला असेच कंटिन्यू राहा आणि असेच पुढे बघत राहा. तर झाल्या का उलट्या कमी? <laughs> चला आता let's go, पुढे जाऊ, आपला प्रवास चालू करू.
सो फायनली आम्ही निघालो गोव्याला जायला आणि ही आमची पब्लिक फक्त शिर्डीपर्यंतचीच होती, ती आता गोव्याला जायला पण आमच्या सोबत आली आहे.
गोव्याला नाही,
आणि हे आमचे मोठे भाऊ, हो बघा, आणि मेन आमचे ड्रायव्हर करता धरता करविता.
गोव्याला नाही चाललोय, पहिला आपण गणपतीपुळेला चाललो.
आणि मग त्यानंतर आम्ही जाणार थेट गोवा.
गोवा
तर आता आम्ही CNG भरायला थांबलोय आणि इथं आमच्या मेंबरला उलट्या होत आहेत. दीपू काय खरं नाही, आता तर सुरुवात आहे.
तुझ्यात मार. चला, बरं वाटतंय, बरं वाटतंय. चला चला
8-9 उलट्या केल्या तेव्हा बरं वाटतंय. चला आता बघूया.
चला, मस्त आता नाश्ता करू. 12 वाजता नाश्ता करायला सर्वजण आलेले आहेत. आणि या मॅडमला मस्त आहे, गरज आहे यांना खायची आज. चला मस्त एक नाश्ता करून घेऊ.
तर चला आम्ही मस्त, तिचं नेहमीच आहे. तर चला आता आमचा नाश्ता वगैरे झालेला आहे मस्तपैकी आणि उलटी गलनी पण मस्तपैकी नाश्ता केला आणि गोळी पण खाऊन घेतले. तर आता आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. सो चला, बोल चला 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 चला.
चला बाबा, एकदाची पोहोचा.
पोचा पोचा.
नाहीतर मी इथेच राहील गाडी.
हा. सो चला.
तर थोडी विश्रांती घेतल्यावर मॅडम तिकडं आणि थोडी विश्रांती घेतली, कारण गाडीला पण थोडी विश्रांती पाहिजे ना. Have a chill with string आणि निंबूज.
लिंबू.
ते आणा द्या पहिलं निंबूज. चला मस्त थोडा हवेशीर, अरे कसला हवेशीर, ऊन लागते दंबर. <laughs> हिला थोडा थांबलोय जरा रिलॅक्स होण्यासाठी.
पेशंट
गाडी चालून चालून वैताग आला ना, त्याच्यामुळे पेशंट बघा, पेशंट दमलाय अक्षरशः.
दमला.
बघू.
ड्रायव्हर नाही दमलाय.
चला घ्या निंबूज वगैरे पिया जरा, पटापट जाऊ, नाही तर भरपूर आपल्याला वेळ होईल.
या. हो.
गाडी बिचारी दमली आमची.
मोठ्या भाऊंचा उलट्या तिने केलं मोठ्या भाऊ.
<laughs> नक्की उलट्या केल्यात कोणी? मग मोठ्याची हालत का अशी आहे एकदम खराब?
मला बघू.
असं आहे का? बघून बघून लाल लाल माती, वडे आले बोलते बाहेर,
चटणी बोलते.
चटणी आणि वडे बाहेर आले.
लाल चटणी.
चला तर आपण प्रवासाला पुन्हा एकदा सुरू करू ना.
अशा आपण किती स्टॉप घेतले?
किती भरपूर, आणि ते पण तुमच्या मुळे किती स्टॉप झाले ते पण सांगा लोकांना.
तूच सांग तुझ्या तोंडाने.
हा, नाही तर इतक्याला आपण
नॅचरल आहे तो, नॅचरल काय करायचं?
गोव्याला जाऊन मजा करत असतो.
मीच नाही, असे भरपूर जण आहेत त्यांना.
असं आहे का?
हो, पण आपल्या ग्रुपमध्ये तूच आहेस.
<laughs> सध्याला तर तुम्हीच आहे तो.
तिला तिथे गेल्यावरती नारळ आणि हे द्यायला लागेल.
नारळ, श्रीफळ आणि शाल नाही तिकडं हे द्यायला लागतं बॉटल.
श्रीफळ शाल. बॉटल.
आम्ही पिलेला थंड थंडा थंडा.
चला आता कुठेतरी मस्त की जागा बघूया चांगली आणि जेवायला थांबूया.
मस्त आता जेवू. एवढ्या माणसाने बनवलंय.
जेवल्यावरती होऊ.
हो हो, जेवल्यावर.
हो हो, जेवल्यावरती होऊ असं बघा तसं सांगते.
मग एनर्जी येईल मला.
निगडे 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 गाव.
चालेल.
सर्वांनाच होते, ते बघतील ना, ते पण सांगतील.
हो, कमेंट कमेंट करून सांगतील.
10 पैकी एक जण असत.
एव्हा कमेंट करून सांगतील कोणा.
हो हो.
पैकी एक आहे.
ए मानसी, कमेंट करून सांगतील की कोणा कोणाला प्रवासात उलट्या होतात.
आणि जास्त कमेंट करा. हो, खूप 10 पैकी 9 जण मेसेज कमेंट्स टाकतात.
<laughs> करायला पाहिजे ना हे.
हो हो, बरोबर.
ते लाईक करताना लोक कुसकुसतात. बरोबर ना? चला घाला सीट बेल्ट. चला तर आता उतरलोय, थोडा जेवून घेतो आम्ही. मस्त हायवे साईडला थांबलोय आणि थांबण्याची जागा पण बघा, मस्त काजूचं झाडच आहे. बाबा बाबा, बघा कसला मोठा झाड आहे, नुसता काजूच काजू आहे. बघा कसलं मोठं काजू आहे, डेंजर. काजूच्या झाडाखालीच डायरेक्ट काय स्पॉट शोधून काढला ना मी. हे बघा कसलं काजू, हे बघ
अजून आलेले आहे त्याच्यामध्ये.
काजू आलेले आहेत आणि इथं आम्ही काजूचं झाड विकत घेतलेलं आहे. चला काय आणलाय माणसे? थांब, स्पेशल. अच्छा स्पेशल रे, थांब बोलली म्हणजे. आता झाडच झाड आहे बघ, ह्यो पण तिकडं पण नुसतं काजू. आता वाटतंय ना आता कोकणात आलोय. हा काय आणलाय बघू. Wow, biryani, Paneer fried rice.
Paneer fried rice. Yes.
Okay, मस्त आता जेवून घेऊ आणि पुढच्या प्रवासाला सुरू करू.
चारच बाय.
बसायला मस्त झालं.
घेऊन येऊ का तुमच्यासाठी झाड?
टेन्शन नसतं ना.
खाऊ आणि माणसं तू घेतलास की नाही?
हो, ते तिकडं ते रानात गेले बसायला.
आणि ते गेले कुठं? कसं लागतंय? कशी लागतंय? एक नंबर ना? बस चला, आम्ही पण दोघ जण
आम्ही पण,
खाऊन घेतो.
मी तर दिसत पण नाही. आम्ही पण आता खाऊन घेतो.
बघ दिसतो काय या आलाय.
चला जेवतो. पुढच्या प्रवासाला भरपूर आता लेट होईल, त्याच्यामुळे आता जेवतो आणि निघतो.
ए चांगला लागतंय काय?
चांगलं लागतंय का? सांगितलं 10 वेळा ते चांगलं लागतंय. चला जेवतो. काय तंबाखू खाता का काय?
तंबाखू नाही आहे या. जेवलो मग आता जरा बडीसोप.
चला तर आता झाला आमचा जेवण घेऊन मस्तपैकी.
तुला पाहिजे?
नको ठीक आहे, आता निघतो पुढच्या प्रवासाला. मस्तपैकी जेवलो घरचं आपले. चला पुढच्या प्रवासाला चालू करू. ए 8-5 चला, नाही तर गोव्याला जाताना 12 वाजता.
चला
मी लावते त्याच्यामुळे ना एकदमच ऊन ऊन लागते.
लावा चला.
लावू का
फायनली आम्ही आता पोचू गणपतीपुळे चाफे
गाडी चालते तर गणपतीपुळे फक्त 10
10 किलोमीटर.
आणि पावस पाऊस आणि गोवा.
पहिले गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ, मग गोव्याला जाऊ.
ओके that's good. बघ कसला हॉटेल बघ कसला वाटतंय, ग्रीन लीफ
जबरदस्त ना?
जबरदस्त. Okay fast
मॅमनी सांगितलंय AC fast तर AC fast, फक्त उलटी येऊ नको ते म्हणजे झाला.
फास्ट. आमचा प्रवास अर्धा उलटी करूनच गेलाय. बघ समुंदर, वाव कसला वाटतं बघा वहिनी.
वा वा वा,
बघा की इकडे बघा, काय बघता तुम्ही, हे बघा
इकडे इकडे
तुला वाटते बघ ही उलट्या करायला आली काय बघायला ना आले.
बघ कसला त्यांचं संपलंय, त्यांना उलट्या दिसत, समुद्र दिसतच नाही.
येता येईल सोडा काय तिथं काय
मस्त वाटते
भारी वाटते.
आता तर बघ कसला भारी वाटत. आता तुम्हाला हाणलंय कशाला मी? हे बघ हे बघा हे बघा
In 300 meters, continue straight.
Ganpatipule येते. हो याच्यात जाता का? हे बघा तुम्ही दोघ जण, हे बघ हे बघ
अरे
हे पहिली ट्रॅफिक इथं होती असते इतना. ए मोठ्या इतना ट्रॅफिक असते होय.
हा. हा.
मग अरे बेकार
Continue straight.
पुन्हा आता जास्त बघ.
चला आम्ही फायनली मोरया.
गणपती बाप्पा,
तर आम्ही आता पोचलेलो आहेत गणपतीपुळे येथे.
गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला.
हो रोज
In 500 meters, turn left to stay.
Wow, आम्ही किती
गणपती बाप्पा मोरया, परत एकदा गणपती बाप्पा.
मोरया.
मोरया
जोपर्यंत तिसरा आवाज येत नाही तोपर्यंत गणपती बाप्पा,
मोरया.
मोरया, परत एकदा गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा.
मोरया.
आई शपथ, काय हेच नाही, गर्दीच नाही.
कायच नाही, पब्लिक नाही समजलं.
नाही, त्यांना माहिती आहे इकडे कोणाला तरी उलट्या होत्या म्हणून कदाचित नस.
नाही हो, त्यांना माहिती मी आले.
हो मी आले,
ओके भाई, इतना लाईन चालू होते ही.
मी आले असं माहिती आहे, असं ही बोलते म्हणून कदाचित नसेल.
हो, कारण मला उलटी होते ना, देवाने मला
सहयोग केलाय तिला.
सहयोग.
आणि मला त्रास नको म्हणून त्यांनी मला सुखाचा दर्शन देणार आहे.
ओके ओके. सुखाचा प्रवास समुंदर के नहाने में.
Turn left to stay on Pradakshina Marg, then you will arrive at your destination.
प्रदक्षिणा प्रवेश शून्य, प्रवेश नाही, प्रवेश सुरेख, प्रवेश सुरेख.
हो, आला आला, चल.
तर आता दर्शन घेऊ. गाडी पार्क केली मस्तपैकी आणि गणपती बाप्पाचं मस्तपैकी जाऊन दर्शन घेतो आता. झाले काय? चला चला की, स्पेशल एडिशन आहे.
हो, ये ये.
हो थांबा 2 मिनिट.
हा
नारळ पाणी
पहिला नारळ पाणी पिऊ, दमलं बिचारा.
पाणीवाला दे, गोड लागला पाहिजे.
साखर लाईन दिलंय ती खाऊन तरी एनर्जी येईल.
पिऊन पिऊन
खाऊन का पिऊन? पिऊन. गर्दी दिसत नाही ना, गर्दी नाही.
ना आपण आलोत म्हणून नसेल कदाचित.
ते तर आहे. चला तर आता गणपती बाप्पाचा मस्तपैकी जाऊन दर्शन घेतो.
दर्शन घेऊया.
गर्दी कायच नाही, म्हणजे नाहीच आहे तशी बघायला गेलं ते. बघा कारण भरपूर अशी गर्दी असते इथं ना. तू कधी आलीस? हा बोलते.
नाही. अरे गर्दी असते बावळट, बघितलं तर आहे का नाही? हे काय हे?
ह करते, ठीक आहे, आली तर नाही कधी तर ह करते. मी आलोय म्हणून सांगतो, पण गर्दी काय नसते.
अरे पण बावळट इथं लाईन तर दिसते का नाही मेंटल?
चला, काय नाही काय नाही, गर्दी काय नाही. अरे लाईन आहे ना तिकडनं असते चालू. काय आला आता? अरे
अरे नारळ पाणी पण नाही वाटत याचं.
मला वाटत नाही गोवापर्यंत जाईल, वखत वखत जातात गोव्याला सगळा काढून. ते नाही प्यायला पाहिजे पाणी. चला, पूर्ण खाली आहे ना?
हो. किती वेळा विचारतस, किती वेळा विचारतस खाली आहे खाली आहे.
हा? अरे खाली म्हणजे मी दाखवतो हो, त्यांना वाटलं लांबून दाखवलं ना, त्यांना वाटायला नको की खोटा बोलतो.
अच्छा ना, आपण आलोत ना म्हणून कदाचित.
VIP लोक आले असंच काय का? हम्म?
पुढे गेल्यावर.
काय मागितलं?
ते सांगायचं नसते.
सांगितलं, सांगायचं नसते. सिक्रेट, टॉप सिक्रेट एकदम.
सिक्रेट, टॉप सिक्रेट एकदम.
मजा आली. दर्शन कसं वाटलं?
मस्त, पटकन झाला.
मस्त पटकन झाला ना? असंच दर्शन चांगलं भेटलं. बाकी आपण चांगल्या कामाला चाललोय ना, गोव्याला चाललोय, म्हणून गणपती बाप्पाचा पहिला दर्शन घ्यायचा, पाया पडायचा आणि आपल्या प्रवासाला सुरुवात करायची बस ना.
हो, दर्शन घ्यायचा. बोला गणपती बाप्पा.
मोरया. तर मस्तपैकी दर्शन वगैरे मस्त झालं ना, भारी आलं ना दर्शन एकदम मस्त.
हो, मस्त झालं.
हा जाम भारी. पण आमच्या फक्त हा गर्दी नव्हती, पण आमची एकच इच्छा आहे फक्त आमच्या एकीचा म्हणजे उलट्या थांबल्या पाहिजे बस, बाकी काय आमची अपेक्षा नाही.
मॅडमची उलटी थांबू दे,
थांबतील थांबतील.
थांबतील थांबतील. गणपती बाप्पाचा आपल्याला आशीर्वाद आहे ना.
ती थांबलीच म्हणजे देव पावला समजायचा.
हा आपल्या गणपती बाप्पाचा आशीर्वाद आहे ना आपल्या मागं. चला आता डायरेक्ट गोवा ना.
गोवा का स्टॉप स्टॉप
किती स्टॉप होतील ते त्यांनाच माहिती.
उलटी
उलट्यांचे स्टॉप किती होतात ते त्यांनाच माहिती. चला
हा, बाकी.
राहू द्या.
असू दे, म्हणजे ती उलटी. हो, उलटीचा उलटीचा.
नाही तो होईल कमी. हा चला चला, भरपूर टाइम झालाय, निघूया.
हा, मग तेच यूज नको आला म्हणून ठेवलास.
समुद्र पण बघा मस्त आहे इथे.
कधी पोचणार आम्ही गोव्याला? तर आता आम्ही पोचलो आहोत गोवा border.
Welcome to Goa.
आणि वाजलेले किती आहेत?
10:15.
10:15. तर
हा 10:15
10:15 वाजलेत आणि आपण गोव्यात आलेलो आहोत.
आणि आमचा उलटी मास्टर झोपलेला आहे,
उलटी मास्टर झोपिंग, दमला उलट्या करून करून.
दमला आहे आणि आम्हाला पण दमवला दाबून दाबून दाबून.
ब्रेक दाबून दाबून.
चला
चला, गोव्यात एंट्री झाली आमची आणि पडायला लागलाय पाऊस. बघा दिसते की नाही तुम्हाला काय माहिती.
स्वागत स्वागत करते आपला, चिल करते आपल्या, chill, get some chill bro.
Deepu पाऊस पडायला लागला. उठ,
बाबा बाबा
पाऊसच पडला.
इकडे भरपूर आहे.
पाऊस
बघ आईच्या गावात तो माय.
पडला जबरदस्त.
गोवा वाले बीच पे झाला फील चालू.
भारी वाटतं. Welcome to Singham. अरे, welcome to Goa Singham. हे बघ.